छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्या अभिनेता राहुल सोलापूरकरवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना ताबडतोब अटक करावी अशा मागण्या गडहिंग्लजकरांनी केल्या आहेत. मागणीचं निवेदन मुख्यमंत्र्यांना देण्यासाठी गडहिंग्लज प्रांताधिकाऱ्यांकडे सादर करण्यात आलं. अभिनेता राहुल सोलापूरकर आपल्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत आलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या आग्र्याच्या सुटकेबद्दल आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याचे तीव्र पडसाद उमटत आहेत. गडहिंग्लज इथंही राहुल सोलापूरकर यांचा निषेध करण्यात आला. शिवशाहू फुले आणि डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारधारेवर चालणाऱ्या महाराष्ट्राचा राहुल सोलापूरकर यांनी अवमान केलाय. राहुल सोलापूरकर यांच्या प्रतिमेचं गडहिंग्लज प्रांताधिकारी कार्यालयासमोर दहन करण्यात आलं. अरविंद बारदेसकर, अशफाक मकानदार यांनी राहुल सोलापूरकर यांचा निषेध केला. सामाजिक शांतता आणि सलोखा बिघडवणारं वादग्रस्त विधान करणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, त्यांना ताबडतोब अटक करावी अशी मागणी करण्यात आली आहे. आंदोलनामध्ये पुंडलिक रक्ताडे, विजय काळे, योगेश पाटील, हारून सय्यद, सुभाष कोरे, प्रकाश भोईटे, निगाप्पा गावडे, सुरेश घस्ती यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.